नमस्कार, मी Sachin Nisalkar, राष्ट्रवादी युवक काँग्रेस विक्रोळी तालुका अध्यक्ष. आज आपल्यासमोर फक्त दोन शब्द यासाठी बोलतोय की देशाचे पंतप्रधान देशहितासाठी देशाला महासत्ता बनवण्यासाठी प्रयत्न करत असताना आता ही जी लोकसभा निवडणूक येऊन टेकलेली आहे, या ठिकाणी आपले महायुतीचे उमेदवार मेहरजी कोटेचा साहेब हे उभे आहेत आणि आपल्याला मेहरजी कोटेचा साहेब यांना येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करून जास्तीत जास्त मतदान करून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी ईशान्य मुंबईचा सिंहाचा वाटा असावा आणि त्यामध्ये आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कामाला लागून लोकांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात पोचून काम करावं आणि आपल्या देशाच्या हितासाठी, देशकार्यासाठी माझं आव्हान आहे इतरही पक्षातल्या कार्यकर्त्यांना, इतरही समाज बांधवांना की आपण इतर पक्षपात न बघता, न पक्षपात पाहता, न इतर गोष्टी पाहता आपण उत्साहानं माननीय श्री मेहरजी कोटेचा साहेब.